नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधव याविषयी थोडी मनोरोचक माहिती. दादरला थिएटरबाहेर फुटपाथवर झोपणाऱ्या आपल्या वडिलांसाठी अभिनयाच्या जोरावर आलिशान घर घेऊन देणारा तो व्यक्ती म्हणजे सिद्धार्थ जाधव. चाळीतील एका छोट्या घरात सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला. आपल्या अभिनय कौशल्याने त्याला शाळेत असल्यापासूनच नाटकांमध्ये संधी मिळाली. पण सिद्धार्थचं एक अभिनेता होण्यापेक्षा पोलीस बनण्याचं स्वप्न होतं. पुढे रुपारेल कॉलेजला ऑडिशन घेतल्यानंतर त्याने एन सी सीमध्ये नाव नोंदवलं. फक्त मित्रांना मदत म्हणून तो त्यांच्या नाटकांच्या कामात मदत करत असे. गरजेपुरती छोटी मोठी पात्र तो साकारायचा अन नकळतपणे अभिनयाचे धडे गिरवायचा. त्याचा अभिनय बघून त्याला पुढे व्यावसायिक नाटकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. घरच्या आर्थिक परिस्थितीला हातभार लागावा म्हणून त्याने ती स्वीकारली. पण चांगला अभिनय करूनही लोक लुक्सवरून त्याची टिंगल करायचे. कधी कधी हाती काही काम नसायचं, पण सिद्धार्थ निराश न होता आपल्या ऑडिशन देत राहायचा. अनेक छोटी पात्र साकारत त्याने स्वतःचा एक प्रवास रचला. आज तो अनेक नामवंत दिग्दर्शकांसोबत काम करतोय. एकेकाळी दादरच्या ज्या थिएटरबाहेर वडिलांना रात्र काढावी लागली, आज तिथेच त्याने त्यांच्यासाठी एक आलिशान घर घेतलं. त्याचं हे यश दाखवून देतं, मेहनतीतला प्रामाणिकपणा आणि सातत्य तुम्हाला यशाच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जातो. तुम्हाला सिद्धार्थ जाधवची ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.